तो पाटा मध्येच ठेवलेस.
बस बस.
Ganpati Bappa, Ganpati Bappa.
Cross cross.
एक जण या आतमध्ये. Ganpati Bappa. अरे बोला. Ganpati bappa morya. अरे साखर उचल. ए थांब ग. Ganpati Bappa बोल.
मोरया.
सावकाश या.
एकदम जवळ.
एकदम जवळ काढला हो चुलीच्या तोंडावर. Ganpati Bappa.
मोरया. मोरया बा.
चल तू चूल पेट चल.
येतोस काय? येतोस काय नाचाय? नाचायतोस? नाचाय. थांब थांब.
मोरया बोलत नाही.
काय साखर?
साखर पहिली दिली ना.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, मंगल मूर्ती, Ganpati Bappa.
Light पाहिजे होते.
बल्ब लावायला पाहिजे वाटतं. बल्ब लावायला लागेल.
स्पॉटलाइट पाहिजे.
ते बस इथे, बस बस इथे, बस बस इथे. साखर खाऊ साखर.
एक ग्लासात पाणी तांदूळ घे.